नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. पिंगोरी येथे भारतीय Uluk Utsav सुरू. 130हून अधिक शाळांनी यामध्ये नोंदवला सहभाग. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सैनिकांचं गाव असलेल्या पिंगोरी येथे सहाव्या उलूक उत्सवाचं आयोजन करण्यात आले. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये अंदाजे 25,000 विद्यार्थी या उत्सवाला भेट देणार आहेत. या उत्सवाच्या माध्यमातून उलूक म्हणजे काय, म्हणजेच घुबड याबद्दलची माहिती दिली जाते. त्याचबरोबर घुबडाबद्दलचे गैरसमज आणि अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय. Ila Foundation च्या माध्यमातून या महोत्सवाचं आयोजन केलं जातंय. उत्सवाचे हे सहावे वर्ष आहे. यामध्ये 7,000 विद्यार्थ्यांनी काढलेली घुबडांची चित्रे, घुबडांच्या प्रतिकृती, रांगोळीच्या माध्यमातून साकारलेले घुबडांची चित्रे इत्यादींचं प्रदर्शन भरवण्यात आले. तर विद्यार्थ्यांनी घुबडासंदर्भात सादर केलेली विविध गाणी, नाटिका, घुबडाबद्दलची चित्रफीत इत्यादी दाखवून याबाबतची माहिती लोकांना दिली जाते. घुबडाबद्दलची अंधश्रद्धा आणि गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय.
इथे Uluk Utsav करतो, म्हणजे त्याला आपण Indian owl festival म्हणतो. ते आता 6वं वर्ष आहे आणि ते करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की घुबडांबद्दल अनेक अंधश्रद्धा आपल्या समाजामध्ये दिसतात. ट्रॅफिक इंडिया नावाच्या संस्थेचा एक रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये असं आलं होतं की एका वर्षामध्ये फक्त दिवाळीच्या दरम्यान 75,000 घुबडांची हत्या केली जात होती किंवा त्यांना पकडलं जात होतं किंवा तस्करी केली जात होती आणि हे सगळं सुपरस्टिशन्स, बिलीफ्स, ब्लॅक मॅजिक ह्याच्यासाठी होतं.
वाघेश्वरी माध्यमिक विद्यालय पिंगोरी यांच्या शाळेचे मुद्दे त्यांनी कृपया पोझिशन मध्ये थांबावं.
आता खऱ्या अर्थाने घुबडांचा जो अधिवास आहे हा आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत.
चला, चालू करा, चालू करा.
शहरांमध्ये 1 किंवा 2 जातींचीच घुबडं दिसतात, पण बाकी आपल्या भारतामध्ये 36 प्रजातींची घुबडं दिसतात आणि जगामध्ये 250 प्रजातींची घुबडं आहेत. आता घुबडांबद्दल अंधश्रद्धा आहेत, पण खरं बघितलं तर घुबड हे शेतकऱ्यांचं मित्र आहे, कारण की ते मोठ्या प्रमाणात उंदीर आणि घुशी आणि कीटकांचं नायनाट करतात. आता त्याच्यामध्ये भारतामध्ये जवळजवळ 150 प्रकारचे उंदीर आहेत, त्यातले 16 प्रकारचे जे उंदीर आहेत ते शेतीला नुकसान करणार आहेत. ते सगळेच्या सगळे 16 प्रजाती आपली घुबडं खातात. आता हा जो जाणीव आहे ही जर आपल्या शेतकरी मित्रांना, शेतकऱ्यांच्या मुलांना कळली तर मग घुबडांचं खऱ्या अर्थाने संवर्धन होईल.
घुबड म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्याचा मित्रच आहे. शेतातील उंदीर आणि कीटक खाऊन तो आपले गुजराण करत असतो आणि त्यामुळे आपोआपच शेतातून उंदरांची संख्या ही कमी होत असते. त्याचा फायदा शेतकऱ्याला होत असतो. त्याचबरोबर अनेक कीटक देखील हा घुबड खात असतो आणि त्यामुळे कीटकांचं व्यवस्थापन करण्यात होणारा खर्च देखील कमी होत असतो. त्यामुळे घुबडांची संख्या वाढणं हे आवश्यक आहे आणि याबाबतची माहिती आता शेतकऱ्यांना होते आणि त्यामुळेच शेतकरी आता घुबडांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळतंय. पिंगोरीमध्ये देखील घुबडांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याचबरोबर इतर प्राण्यांची संख्या देखील आता झपाट्यानं वाढलेली आहे. मोर आणि इतर जे पक्षी आहेत यांचं सहजीवन आता येथील शेतकऱ्यांनी मान्य केलं आहे.
या ठिकाणी भारतीय सहावा उलूक महोत्सव मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये आज भरलेला आहे. खरं तर हा उलूक महोत्सव भरवण्याच्या पाठीमागचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट म्हणजे घुबडांबद्दलचा आपल्या समाजामध्ये जी अंधश्रद्धा आहे ती अंधश्रद्धा दूर करण्याचं काम या घुबड महोत्सवातून आज उलूक महोत्सवातून आज या संपूर्ण कार्यक्रमाचा हेतू हा मुख्य आहे. हा उलूक महोत्सव साजरा करत असताना आज आपण पाहतो की जवळजवळ 30,000 शालेय विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतात आणि या उलूक महोत्सवाला भेट देतात. आज जवळजवळ 8,000 शालेय विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या घुबडाच्या प्रतिकृती याच्यातून साकारून त्याचे पोस्टर आज आपण या ठिकाणी आज पाहिलेले आहेत. खरं तर घुबड हा एक शेतकऱ्याचा मित्र म्हणून आज त्याची ओळख निर्माण झालेली आहे. पूर्वीच्या काळी घुबडाबद्दल खूप अंधश्रद्धा निर्माण होत होत्या, पण कालांतराने घुबडांवरती संशोधन आणि अशा महोत्सवाच्या माध्यमातून आज घुबडांबद्दलच्या अंधश्रद्धा ह्या दूर होत चाललेल्या आहेत. खरं तर धान्यलक्ष्मीचं वाहन म्हणून आपण घुबडाला पाहतो, पण आज त्याची अंधश्रद्धा देखील आज समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होती. पण आज या उलूक महोत्सवाच्या माध्यमातून Ila Foundation इला हॅबिटेटच्या वतीनं हा जो उलूक महोत्सव घेतला जातो त्यामार्फत अंधश्रद्धा घुबडाबद्दलची आज या ठिकाणी आज कमी कमी होत चाललेली आहे.